याची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये संदीप शेळके यांचं जंगी स्वागत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर श्री संत गजानन महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन समोरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी गावातील सर्व नवयुवक आणि शेतकरी उपस्थित होते. ना नेता ना पक्ष, नाही बॅनरबाजी, फक्त विचार आणि विकास हा दृष्टिकोन समोर ठेवून तुमच्यापर्यंत आलो. राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांना प्रभावित होऊन तसेच आजोबा स्वातंत्र्य सैनिक स्वर्गवासी उत्तमराव पाटील, आई शकुंतला शेळके, वडील सेवानिवृत्त प्राचार्य भाऊसाहेब शेळके यांचा विचारांचा वसा घेऊन मी पुढे जात आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक बाहेरून आलेले खासदार झाले आणि सध्या कार्यरत आहेत. मात्र बुलढाणा जिल्हा मागासलेला म्हणून त्याची ओळख आहे. या जिल्ह्यामध्ये कोणताही विकास नाही, कोणतेही धोरण नाही. नवयुवक यांना कोणतीही नोकरीची संधी नाही, व्यवसायाची संधी नाही, ना कारखाना नाही, नाही कोणता रोजगार. फक्त नेतेगिरी आणि ठेकेगिरी ही पद्धत आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघायला मिळते. विकास कामे कुठे बघायला मिळत नाही. शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी शेत रस्ते नाहीत. दोनदा तीनदा भूमिपूजन केले, नावाला अनेक शेतकरी त्रस्त आहेत. शेतकरी यांच्या मालाला भाव नाही. कोणताही नेता यांना पुढाकार घेऊन बाजारपेठमध्ये शेतकरी यांना लुटण्याचं काम करत आहेत. चार तीन हजार भावात सोयाबीन खरेदी करत आहेत आणि आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर लोकार्पण सोहळा जोरात सुरू आहे का नाही? बाजारात गेले कोणत्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर आहे? तुम्ही नुसती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांना दिसण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्टंटबाजी सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी न लावल्याने बुडलेले शेतकरी हवालदिल झालाय. सोयाबीन, तूर, कापसाला भाव नाही. शेतकऱ्याला येलो मजाकमुळे अति मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. दुष्काळ मदत नाही, पीक विमा नाही आणि कोणतीही घोषणा नाही. गेल्या अनेक वर्षांपासून बुलढाणा जिल्हा विदर्भातील सर्वात मागास जिल्हा म्हणून ओळखला जातो. केंद्रात राज्यात सत्ता बदलत गेली. जिल्ह्यातून अनेक नेते आमदार, खासदार, मंत्री झाले, परंतु जिल्ह्याची ओळख मात्र बदलली नाही. त्यामुळे एकदा मला संधी द्या, मग बुलढाणा जिल्ह्यातील सामान्य नागरिक यांना आणि शेतकरी यांच्या समस्या जर दूर नाही झाल्या तर बघा. प्रत्येक तालुक्यात माझे ऑफिस राहील आणि शेतकरी यांच्या कामाच्या संदर्भात त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी तत्पर राहील. मी कामे काय असतात ते तुम्हाला आणि तुमच्या नवयुवक पिढीला दाखवून देईल. मी श्री संत गजानन महाराज यांच्यासमोर तुम्हाला आश्वासन देत आहे. अनेक समस्यांवर संदीप शेळके यांनी नागरिक, नवयुवक यांना आपल्या वाणीतून खासदार यांची कामे काय असतात ते सांगितलं. त्यामुळे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे एकच गजर घुमला. यावेळेस आम्ही बदल घडवून दाखवू असं आवाहन शेतकरी आणि नवयुवक यांनी टाळ्या वाजवून सांगितलं. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.